लग्न कसं झालं?
लग्न आमचं एक होतं की आमची खूपच जवळची माणसं होती लग्नामध्ये, म्हणजे माझी फॅमिली, यांची फॅमिली, बस, कोणीच नाही, शंभर माणसं.
हं. हं. म्हणजे एवढंच. हं. ओह!
आणि अत्यंत घरगुती पद्धतीने असं अ, घराच्या टेरेसवर साखरपुडा, हळद आणि घरापासून जवळ असणाऱ्या एका छान म्हणजे साध्या छोट्या सभागृहामध्ये आमचं टिपिकल मराठी पद्धतीने लग्न असं.
हं. पण मला एक विचारायचं, घरी कसं सांगितलं तुम्ही? कारण की आणि जेव्हा घरी सांगितलं तेव्हा घरच्यांना माहिती होतं का हे सिंघममध्ये विलन होते ते?
अ, घरच्यांना ते लक्षमध्ये
तिला माहित नव्हतं.
<laughs> त्यांना नव्हतं माहिती ना. घरच्यांना माहिती होतं का आणि त्यांची रिएक्शन काय होती?
अ, नाही, आमची ज्यावेळेस मैत्री छान झाली होती, घरी येणं जाणं तर होतंच.
हं.
त्याच्यामुळे हे माझे छान मित्र आहेत हे तर घरी माहितीच होतं.
हं. हे माहिती होतं.
आणि घरी सांगितल्यानंतर त्यांना, कारण आम्ही इतक्या वेळा फोनवर बोलायचो, इतक्या वेळा भेटायचो, तर असं थोडीशी हिंट होती की असं काहीतरी असेल बहुतेक यांचं.
हं. घरी माहीतच होतं. हं. हं. हं.
आणि मी सांगितल्यानंतर ऑफकोर्स थोडासा काही वेगवेगळ्या गोष्टींनी, कारण अभिनय या क्षेत्रातली एक व्यक्ती आणि या क्षेत्रा बाबतीत सामान्य माणसांच्या मनात काही वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळे विचार असतात की ती व्यक्ती कशी असेल, काय असेल वगैरे. जरी आपण भेटलो या व्यक्तीला तरी पण, तर अशा सगळ्या समस्या होत्या त्यांच्या मनामध्ये, विचारांमध्ये. पण मग नंतर मग ते फाईन, they were okay.
हं. तुमच्या लग्नातला आठवणीतला क्षण कोणता आहे सर? तुम्हाला स्पेशली विचारायचं. त्या खूप बोलताय, तुम्ही काहीच बोलत नाही आहात.
मी एवढं सगळं बोललो,
अरे बापरे!
मला लग्नाबद्दल ऐकायचं तुमच्याकडून सर, लग्न.
एवढं छान छान बोललो. आठवणीला
हं.
काय हळदीचं टायमिंग होतं,
<laughs> किस्सा. हं.
हळदीचं टायमिंग असेल साडेसहा सातच्या आसपास, आणि यांचं वराड पोचलं रात्रीच्या बारा वाजता.
हं. हां.
याच्यापेक्षा वेगळा काय किस्सा असू शकतो?
मी आले होते आधी.
हां.
माझे म्हणजे जनरली मी अ, आमच्या लग्नाच्या म्हणजे हां अ, लग्नाच्या दिवशी मी गाडी ड्राईव्ह करून आले होते. मी आणि माझी बहीण, I think आम्ही दोन दोघं तिघं पुढे आलो होतो अ, वाईमध्ये.
हं. हं. कुठे झालं लग्न? ओके. हं.
तर आम्ही पुढे आलो होतो, पण माझी जी बाकीचे जे माझे रिलेटिव्ह होते, नातेवाईक, त्यांनी अ, जी बस केली होती ती बस झाली बिघडली मध्ये रस्त्यामध्ये.
हां. हं.
आणि तो जो ड्रायव्हर होता, बस आता दहा मिनिटात सुरू होईल, दहा मिनिटात सुरू होईल, दहा मिनिटात सुरू करत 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 खूप तास गेले आणि मग ते उशिरा आले. सो आम्ही दोघे वाट बघत होतो, आता माझे आई बाबा येतील, आई बाबा येतील, आई बाबा येतील, पण त्यांना यायला उशीर झाला.
हं. कधी येते? हं. असा किस्सा घडलेला. हं. सो एक
आता हाच लोचा म्हणून पण ऍक्सेप्ट कर.
नाही सर, लोचा वेगळा सांगितला पाहिजे तुम्ही. <laughs> सो एक अ, असतं ना की म्हणजे आता एज डिफरन्स, ठीक आहे, हे मला तुमच्या वयापेक्षा थोडेसे मोठे वाटतात.
हा, तरुण आहे मी. हा, त्या स्ट्रगलमुळे असं झालंय.
तरुण आहे सर, बट तरी. <laughs> पण तो एज डिफरन्स काय होता आणि तो तुमच्या फॅमिलीने एक्सेप्ट केला का तितक्या सहजतेने? आणि तो एज डिफरन्स काय होता?
एक मिनिट, आता नवरा बायको म्हणून इथे बसलो तर ऍक्सेप्ट केला हा काय प्रश्न आहे का?
म्हणजे त- त- म्हणजे कसा केला असं मला म्हणायचं.
नाही, आता मी ठरवलंय लग्न करा.
कारण की अ, सामान्य माणूस जसं म्हणाले की सामान्य फॅमिली सामान्य फॅमिली त्या पद्धतीने थोडासा विचार करते की वयात एवढं अंतर असलं पाहिजे. दोन ते काही वर- वर्षांपूर्वी असं होतं की दोन ते तीन वर्षात नवरा बायकोमध्ये अंतर असायला हवं, जास्त नको. आता हो हो.
तुझं लव्ह मॅरेज आहे? हा, मग घरच्यांना कसं पटवलं?
मा- ती वेगळी ट्रिक आहे, ती नंतर माझ्या माझ्या
मग प्रत्येकाची काहीतरी वेगळी ट्रिक असते.
तर माझी लव्ह स्टोरी आपण नंतर जाणून घेऊया, तुमची लव्ह स्टोरी आपण जाणून घेऊया.
<laughs>
हा.
अ, मी सांगेन की याचा एक ॲडव्हान्टेज मी घेते. मी काहीतरी चूक केली, माती खाल्ली, तर मी म्हणते मी लहान आहे ना, बस <laughs> एवढंच.
हम्म. ओ, हम्म, एवढंच. <laughs>
सो
आणि मी पण म्हणतो ठीक आहे, मी मोठा आहे, समजून घ्या.
मी मोठा आहे ना. मग तुम्ही दादागिरी करता का त्यांच्यावर?
अजिबात नाही, उलट आहे चित्र थोडं.
नाही. <laughs> पण आता तुम्ही अ, अभिनय क्षेत्रात, म्हणजे हा थोडासा फनी, सिरियसली घेऊ नका सर, खूप सिरियसली घेतात.
हम्म. नाही नाही रे बाबा,
<laughs> तुम्ही एन एस डी मधून अभिनयाचं शिक्षण घेतलंय आणि सर असे शिकत शिकत एक्सपिरियन्स घेत घेत स्ट्रगल करत करत, जसं मी ऐकलं त्यांची स्ट्रगल स्टोरी, तर तसे आलं, तर तुमची अशी दादागिरी चालली असते का अभिनयाच्या बाबतीत की मी एन एस डी मधून शिकून आले बाबा, तू माझं ऐक, असं काही असतं का? <laughs> हम्म.
नाही, असं काहीच नाहीये.
आता ऐकायचंच आहे मला.
कारण आता एस एन एन एस डीचे जे डिरेक्टर आहेत वामन सर, वामन केंद्रे सर, त्यांच्यापासून यांनी ॲक्च्युली रणांगणाला, ते रणांगण या नाटकाला त्याचे दिग्दर्शक होते.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यांच्याबरोबर खूप शिकलेत किंवा यांचा जो अनुभव आहे, प्रवास आहे तो, तर <clears throat> मला असं वाटतं अनुभव हे जास्त चांगला शिक्षक असतो तुम्ही कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकण्यापेक्षा.
हम्म. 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 हम्म.
सो त्या बाबतीत त्यांचीच दादागिरी चालते.
ओ. हम्म.
पण अमुक एक गोष्टींना घेऊन आमची प्रोसेस ॲक्च्युली वेगळी आहे.
हम्म.
पण अं, ह्यांना खूप रिहर्सल्स लागतात एकत्र काम कर, म्हणजे आम्ही पण आता आम्ही आज जवळजवळ पाच सहा फिल्म्स एकत्र केल्यात.
हम्म. ओके.
हो. तर अं, आणि मला अजिबात रिहर्सल करायला आवडत नाही.
हम्म. तुम्ही डायरेक्ट हे शॉट घेता तर?
तर हां, तर अ, ही हा आमचा डिफरन्स आहे.
हम्म.
नाही नाही, तो दोन प्रकार आहे. तो डिरेक्टरच्या खुर्चीत म्हटल्यानंतर मला जाणून घ्यायचं असतं आणि को ऍक्टर म्हणून मला फरक पडत नाही.
हा.
मग तुम्हाला रिहर्सल नाही करायची, नाही, ओके चलो रेडी.
ओ, नाही करायचं तर डायरेक्ट <laughs> डायरेक्ट करूया.
हा, कारण तिला रिहर्सल खूप लागतात ह्याच्या पाठीमागचं कारण तिला असं वाटलं, कारण मी जी आता फिल्म डिरेक्ट केली त्यावेळेला, हे बघ, मी एक ऍक्टर आहे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा नाटक काय किंवा सिनेमा काय हे त्या दिग्दर्शकाचं माध्यम आहे आणि लेखकानं आणि दोघांनी मिळून ते फुलवलेलं आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
नट नावाची जी प्रक्रिया आहे किंवा कोणी, बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे सेल्फ मेड फोकस म्हणतो ना आपण, की आपल्या अंगानं कॅरेक्टर डेव्हलप करणं, जे माझ्या गोष्टीला जर मारक ठरणार असेल त्या तुमचा क्राफ्ट, तर मला बघू दे ना तुमचं काय वर्किंग आहे.
हं. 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 हं.
माझा हा हेतू त्याच्या पाठीमागचा.
ओके. हं.
त्यांना जज करणं किंवा बघू तुम्ही काय दाखवताय, हा माझा या बाजूने विचार आहे. ऍक्टर म्हणून मग माझा ग्राफ रेडी असतो.
हो.
मग समोरच्याला वाटलं नाही रिहर्सल करायची, फरक नाही पडत, चला आगे.
चला डायरेक्ट करूया.
हा,
मग घरात कसं असतं? घरात वातावरण कसं असतं?
संगीतमय, डायलॉगमय.
वाह!
सिरियसली सांगतो, एकदा या तुम्ही सगळेजण कधी फिरत फिरत तिकडे आल्यावर आमच्या गावी, मग तुम्हाला लक्षात येईल की मी का तिकडे असतो ते.
हं. नक्की, नक्की. हं. <chuckles>
ॲक्चुअली एक छोटासा याच्यावरून मी एक अ, किस्सा किंवा आमच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे.
हं.
बऱ्याच जणांसाठी ना त्यांचा व्यवसाय, त्यांचं करिअर हा त्यांच्या आयुष्यातला एक भाग असतो. पण आमच्यासाठी दोघांसाठी आम्ही या करिअरला घेऊन इतके पॅशनेट आहोत, तर आम्ही यालाच आमचं आयुष्य मानतो.
हं. ओके.
दोघंही.
हं.
आणि म्हणूनच कदाचित आज आम्ही नवरा-बायको आहोत. आणि त्यामुळे आमचं बोलणं, आमच्या गप्पा, आमचं जगणं cinema, film making, craft, music ह्याच्या व्यतिरिक्त आमचं काहीच आयुष्य नाहीये.
काही नाहीये. हं.
आम्ही यालाच घेऊन गप्पा किंवा
आमच्या तिथे आलात लायब्ररीमध्ये, तुम्हाला कुठलं पुस्तक पाहिजे?
हं. सगळे.
तुम्हाला वेद वाचायचं वाचा, तुम्हाला रामायण वाचायचंय आहे घरात, नाटक वाचायचंय घ्या आणून.
हं. वाह!
त्यामुळे, आणि अर्थात आम्ही ते वाचले, वाचतो. त्यामुळे हे ही प्रक्रिया फार गोड आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे की या पलीकडे दुसरं का काहीच नाही आहे. मला जे येतं, माझ्या आत्मिक ऊर्जेनं मला जे करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्या ऊर्जेला ऊर्जेशी बांधिलकी असणारी एक पार्टनर तुमच्याबरोबर कोणीतरी आहे जी सेम ऊर्जात्मक स्वरूपामध्ये जोडली जाते, मला वाटतं ह्या पलीकडे वेगळं काही असू शकत नाही.